मराठवाड्यातील आरक्षणाचा लढा जो हा दिवसेंदिवस तीव्र होताना सध्या पाहायला मिळत आहे. इकडे आपण जर पाहिलं जरांगे पाटलाच्या उपोषणाला एक वर्ष पूर्ण झालं, तर दुसरीकडे आपण या ठिकाणी बघू शकता, आता मी सध्या बसला आहे chatrapati sambhajinagar शहरातील क्रांती चौक या ठिकाणी धर्मवीर शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी हे आमरण उपोषण करत आहेत. नेमकं तुम्ही आता काल रात्रीपासून बसलात, नेमकं तुमच्या मागण्या काय आहेत, तुम्ही या ठिकाणी उपोषण बसलात?
आपण पाहतोय की मराठा आरक्षण हा विषय काही गेल्या दिवसांचा नसून तर गेली कित्येक एक चाळीस एक्केचाळीस वर्षांचा मराठा आरक्षणाचा विषय हा संबंधित महाराष्ट्राचा आहे. परंतु आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही मराठवाड्याला ई डब्ल्यू एस आरक्षण जे होतं ते मराठवाड्यासाठी पूर्ववत लागू करण्यात यावं. त्यानंतर हैदराबाद गॅजेटियर जे आहे ते मराठवाड्याला लागू करण्यात यावं आणि शेतमजूर, शेतकरी, कष्टकरी, कामगार जे काही लोक आहेत त्या सर्वांच्या मुलांचे शिक्षण ज्या पद्धतीने मुलींचं शिक्षण मोफत करण्यात आलेलं आहे त्याच पद्धतीने मुलांचं सुद्धा शिक्षण मोफत करण्यात यावं, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
तुम्ही मागण्या ज्या सांगितल्या आहेत त्यामध्ये तुम्ही मागण्या सर्वस्वच घेतलेल्या आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या मागण्या घेतल्या, तुम्ही विद्यार्थ्यांच्याही मागण्या घेतल्या, या सर्वच मागण्या म्हणजे नेमकं तुमचा फोकस कोणत्या मागणीवर, का तिन्ही सगळ्याच मागण्यावरती?
आमचा फोकस याच मागणीवरती आहे की मराठवाड्यामध्ये ई डब्ल्यू एस आरक्षण लागू करण्यात यावं व हैदराबाद गॅजेटियर मराठवाड्यासाठी लागू करण्यात यावं.
काय वाटतं सरकार म्हणजे ह्या गोष्टीकडे हालचाली करत नाही का, की हे सगळं लटकतं घोंगडं ठेवते सरकार दिसतंय का?
नक्कीच सरकार काय भूमिका घेते यापेक्षा जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाहीत. आणि सरकारला नक्कीच ज्यावेळेस आपण कुठेही एखादी मागणीसाठी सर्वजण एकत्रित येतो आणि मराठवाड्याला एकत्रित यायला वेगळं सांगण्याची गरज लागत नाही. आतापर्यंतचा वारसा हा मराठवाड्याने क्रांतीच्या बाबतीमध्ये मराठवाडा नेहमी अग्रेसर राहिलेला आहे आणि मराठवाड्याला न्याय हक्कासाठी आज आपण जर का बघितलं तर एकत्रित आल्याच्या नंतर नक्कीच आपल्या लढ्याला यश येईल.
नक्कीच आपण जर इकडे पाहिलं असेल तर मराठवाडा आणि मराठवाड्याचा chatrapati sambhajinagar कुठे महाराष्ट्र काय उद्रेक झाला की तो सुरुवात तशी आपल्या इथूनच होती. आम्हा जर पहिल्या सत्तावन्न मोर्चे असतील किंवा आता जरांगे पाटलाचा हे देखील आंदोलन असेल किंवा तुमचा या ठिकाणी लढा असेल, हा बी मराठवाड्यातल्या chatrapati sambhajinagar आणि मराठवाड्यातूनच.
मराठा आरक्षणाचा उदयच मला असं वाटतं की क्रांती चौक येथून झालेला आहे आणि मराठवाड्याची राजधानी म्हटलं जातं ते म्हणजे chatrapati sambhajinagar आहे. त्यामुळे नक्कीच मला असं वाटतं की या लढ्याला यश आल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला असं म्हणता येईल की तुम्ही पण या ठिकाणी उपोषण करताय क्रांती चौकूनच्या ठिकाणी, तुमची कधी पुढे क्रांती करण्याची अशी दिशा आहेत का?
क्रांती करण्याची दिशा म्हणता येणार नाही, फक्त मराठा समाजाला न्याय मिळवून देणं एवढाच आमचा यामागचा प्रामाणिक हेतू आहे.
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मराठा आरक्षणाला आरक्षण मिळवून देणं हाच सर्वात महत्त्वाचा हेतू आहे. पण आपण जर पाहिलं तर एक महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की जे मराठा आरक्षणाचा लढा जो होता हा छत्रपती संभाजीनगर शहरातील या क्रांती चौक याच ठिकाणाहून सुरू झालेला होता आणि आपण पूर्ण पूर्ण महाराष्ट्रभर हा लढा जो आहे प्रसिद्ध आणि मोठा झालेला होता. सत्तावन्न मोर्चा असेल, जरांगे पाटलाचा या ठिकाणी उपोषण लढा असेल, मात्र या ठिकाणी या ताईचा देखील या ठिकाणी लढा असेल. आपण जर पाहिलं तर हे सगळी जी लढाई जी आहे हे फक्त एकमेव आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन आहे. मात्र आरक्षण कसं आणि कशा पद्धतीनं मिळेल याचं सर्वकडे लक्ष आहे. मात्र आपण सर्वात महत्त्वाचा विषय जर पाहिला तर लढा जो आहे हा दिवसानुदिवस तीव्र होताना पद्धतीच्या या ठिकाणी सुरू आहे. आजचा आम-, आमरण उपोषण, आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. नेमकं आता पुढील ह्या उपोषणाची तीव्रता कशा पद्धतीनं आणि प्रशासन कशा पद्धतीने याकडे लक्ष देईल हे देखील आता पाहणं महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. मी देवळे, News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.